Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जर आम्ही आठ ते दहा दिवसात हा विषय नाही सोडवला तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठा आम्ही तीव्र आंदोलन करून आम्ही सर्व महिला पुरुष असं सर्वपणे लोकशाही मार्गानं आम्ही चौकात उपोषण करणार आहे.
शासनाने किंवा या ऑफिसमध्ये लवकर जर पर्याय नाही काढला तर येत्या दहा ते पंधरा दिवसात आम्ही रस्ता रोको आम्ही फुलेनगरमध्ये करणार आणि रोड उकरायला लागला तरी आम्ही रोड उकणार. कायद्यानं आम्हाला गुन्हा दाखल झाले तरी चालेल, पण आमच्या बोलण्याचा सिरियसनेस एवढं घ्यावं की पाच बळी पडलेत, अजून किती बळी पडणार?
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आज फुलेनगर, ज्योतिबानगर व आंबेडकरनगरमधील सर्व आमचे युवक मित्र आज P W D office, police station, प्रांत आणि सीओंना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या चार ते पाच महिन्यात आमच्या भागातील जवळपास चार ते पाच लोक ॲक्सिडेंटमध्ये, अपघातामध्ये पूर्णपणे त्यांचं कुटुंब संपून त्यांची मयत झालेली आहे. तरी आज आम्ही पी डब्ल्यू डीच्या अधिकारी जे मोहिते साहेब आहेत त्यांना आम्ही निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे की आज जर आम्हाला चार स्पॉटला जर तुम्ही स्पीड ब्रेकर नाही केलं तर आम्हाला नाईलाजास्तव लोकवर्गणीतून स्पीड ब्रेकर आम्हाला तिथं करावे लागतील आणि जर त्यांनी तशा पद्धतीनं आम्हाला जर निवेदनाला नाही सहकार्य केलं तर आम्ही सर्व कुटुंबासह आम्ही विटा तहसीलदार ऑफिसच्या समोर सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व नागरिक आम्ही उपोषण करून आमच्या सगळ्यांना आम्ही दाद मागणार आहे. प्रशासनाला पण आमची नम्र विनंती आहे, विटा पोलीस स्टेशन असतील, प्रांताधिकारी असतील किंवा मुख्याधिकारी असतील, ह्या सर्वांनी पण ह्यात गांभीर्यानं द लक्ष देऊन हा आमचा फुलेनगर, ज्योतिबानगर व आंबेडकर नगरमधील स्पीड ब्रेकरचा विषय त्यांनी तात्काळ सोडवला पाहिजे. जर आम्ही आठ ते दहा दिवसात हा विषय नाही सोडवला तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठा आम्ही तीव्र आंदोलन करून आम्ही सर्व महिला पुरुष असं सर्वपणे लोकशाही मार्गानं आम्ही चौकात उपोषण करणार आहे. तरी ह्या सर्व शासकीय अधिकारी आहेत यांना आमच्या सर्वांच्या वतीनं नम्र विनंती आहे की आमच्या निवेदनाचा सकारात्मक विचार करून लवकरात लवकर तुम्ही ह्या सगळ्याचा मार्ग काढून तिथं स्पीड ब्रेकर आणि अपघात टाळण्यासाठी जे जे काही उपाययोजना असतील ते तुम्ही करावे अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं नम्र विनंती करत आहे मी तुम्हाला.
पोलिसांना तुम्ही भेटला, त्यांना मागण्या सांगितल्या, काय सांगितलं पोलिसांनी, काय आश्वासन?
आदरणीय पोलीस निरीक्षक विटा मेमाणे साहेबांना आम्ही निवेदन दिलं की गेल्या चार महिन्यात जे अपघात झाले त्याची विटा पोलीस स्टेशनला नोंद आहे. त्यात एक अपघात एक आमच्यातली गरीब महिला कामावरून येत असताना झालेला आहे. त्या वाहनाचं अजूनही शोध लागलेला नाही आहे. आज तिथं अज्ञात वाहनाने उडवलं म्हणूनच पोलीस स्टेशनला नोंद आहे. जिथं दोन मोठे पब्लिक स्कूल आहेत त्यांच्या पण बसेस जातात, त्यांचे स्पीड जास्त आहे. तरी आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की तुमच्या ट्रॅफिकची ब्रँच आहे, त्यांनी तिथं एक दोन राऊंड मारून जर शक्य असेल तर तिथं ज्या वाहनांना थोडंसं प्रतिबंध करावा, त्या वाहनांना थोडंसं तुम्ही दंड आकारावा आणि जर अशाप्रमाणे झालं तर पुढं येणारे वाईट वेळ आणि अपघात टळतील असं आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही आदरणीय मेमाणे साहेबांना सांगितलेलं आहे.
गेले दोन ते तीन वर्षात आमच्या फुलेनगरमधील वसंतदादा कांबळे, सिंधुताई रमेश कांबळे, म- श शिवाजी भीमराव कांबळे, रामदास भिवाजी कांबळे आणि ज्ञानू सातपुते अशी पाच व्यक्ती आमच्या फुलेनगरमधली मयत झाली होती. त्यामुळे आम्ही सर्व समाज बांधव एकत्र येऊन तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, सी ओ साहेब, पी डब्ल्यू डी आणि पोलीस स्टेशन अशा पाच ठिकाणी निवेदन आम्ही लिगली कायद्याच्या मार्गाने दिले. जर ह्याच्यावर वरती शासनाने किंवा या ऑफिसमध्ये लवकर जर पर्याय नाही काढला तर येत्या दहा ते पंधरा दिवसात आम्ही रस्ता रोको आम्ही फुलेनगरमध्ये करणार आणि रोड उकरायला लागला तरी आम्ही रोड उकणार. कायद्यानं आम्हाला गुन्हा दाखल झाले तरी चालेल, पण आमच्या बोलण्याचा सिरियसनेस एवढं घ्यावं की पाच बळी पडलेत, अजून किती बळी पडणार. शाळा नंबर सहा आहे, तिथं पोद्दार शाळा आहे, आदर्श शाळा, ह्या सगळे ट्रॅफिक होते. तरी नम्र विनंती आहे सर्व ऑफिसेसला आम्हाला की अजून बळी न जायची वाट न बघता त्वरित आमच्या मागणी मान्य करून स्पीड ब्रेकर लवकरात लवकर बसवावे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.